मित्रांनो, मी एक आता नुकताच जो इंजिनियर्स डे झाला त्या दिवशी एक व्हॉट्सअपवर मेसेज आला की नागपूर शहरामधील ज्या ज्या इंजिनियर्सनी अंडरपास बनवले आहे आणि फ्लायओव्हर्स बनवलेले आहे त्या इंजिनियर्सला सोडून बाकी सर्व इंजिनियर्सला इंजिनिअरिंग डेच्या हार्दिक शुभेच्छा. तो असा व्हॉट्सअपचा तो मेसेज होता. थोडा म्हणता येईल त्याला सटायर होतं, पण नागपूरमध्ये ती खरंच वस्तुस्थिती आहे, परिस्थिती अशीच आहे. नमस्कार, मी पत्रकार Sachin Dravekar आणि आपण बघताय सचिन भाऊ काय म्हणतो. या सदरामध्ये आपण आजचा विषय घेतो आहे की नागपुरातले हे जे अंडरपास आहेत हे खरंच अंडरपास आहे की अंडर फेल आहे. नागपूर शहरातले जे फ्लायओव्हर्स आहेत ते खरंच फ्लाय ओव्हर आहे की फ्लाय डाऊन आहे, नक्की काय आहे? मित्रांनो, आज सकाळीच माझ्या मुलाची परीक्षा होती, तर मी त्याला सोडायला बाईकनी मानेवाडाच्या एरियामध्ये गेलो. जाताना नरेंद्रनगरचा, पहिले त्याला आर यू बी म्हणायचे, रेल्वे अंडरब्रिज, आता त्याला अंडरपासच म्हणायला लागले, तर तो लागतो. जातानाही इतका असा विचित्र अनुभव त्या ब्रिजच्या खाली आला की म म्हणजे नुसतं पाणी जमा आहे त्या ब्रिजच्या खाली. काल परवा जो पाऊस, प्रचंड पाऊस आला, त्याचं पाणी अजूनही जमा आहे. येतानाही दुसऱ्या मार्गाने जेव्हा येत होतो नरेंद्रनगरच्या ब्रिजवरून, तीच परिस्थिती आहे, तिथेही पाणी जमा आहे, साईडनी मग गाड्या जात आहे आणि मग अतिशय काय म्हणाल त्याला म विचित्र असं त्या नरेंद्रनगरच्या अंडरपास खालून जाणं आणि येणं होत आहे. हाच नरेंद्रनगरचा जो ब्रिज आहे हा कधी काळी म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या त्या कालावधीनंतर आधी हा खुनी ब्रिज म्हणून ओळखला जायचा. आमच्याकडचे आम्ही सगळे मित्र लोक म्हणायचो की नरेंद्रनगरच्या पुला पल पुलापलीकडचं नागपूर वेगळं आहे, नरेंद्रनगरच्या पुला इकडचं नागपूर वेगळं आहे. नरेंद्रनगरच्या पुला इकडचं नागपूर म्हणजे पॉश नागपूर, जिथे आम्ही दक्षिण पश्चिम पश्चिम नागपूरचे लोक राहतो, आणि तिकडचा जो भाग आहे साऊथ नागपूर वगैरे, नरेंद्रनगरच्या पुलाकडचा भाग, अशा आमच्या मित्रांमध्येच गप्पा गोष्टी व्हायच्या. त्या काळात हा नरेंद्रनगरचा ब्रिज जो आहे अंडरब्रिज, हा खुनी म्हणून ओळखला जायचा, कारण की इथे महिन्यातून एक दोन ॲक्सिडेंट ठरलेच असायचे. आणि बऱ्याच व्यक्ती, मी आज खूप शोधून काढलं, गुगलवरही सर्च केलं की इथे किती ॲक्सिडेंट झाले होते, काय होते, पण ते मला काही सापडलं नाही.
पण त्या काळामध्ये इथे भरपूर ॲक्सिडेंट झालेले आहे. म्हणजे रोड ॲक्सिडेंट. कधी कुठे स्कूटी, एका एक शिक्षिका स्कूटीने जात होती, तिची ती ट्रक खाली आली किंवा असे बरेच प्रकारचे ॲक्सिडेंट ह्या पेपरमध्ये वाचनात येत होते त्या काळामध्ये. असा हा नरेंद्रनगरचा रेल्वे अंडरब्रिज जो आहे तो तर फेमस आहेच. आता नुकताच बनलेला मनीष नगरचा अंडरपास, तो महामेट्रोनी बांधला आणि महामेट्रोनी आता मला वाटतं तो बऱ्याच वर्षांनी हँडओव्हर केलेला आहे नागपूर महानगरपालिकेला. पण महामेट्रोची पण ती स्थिती आहे, आपल्या मनीष नगरच्या अंडरपासची ती स्थिती आहे. जेव्हा मनीष नगर अंडरपासचं उद्घाटन झालं होतं तेव्हा मित्रांनो अक्षरशः रील्स बनवणारे किंवा म नागपूरचे नागरिक, प्रत्येक भागात राहणारे नागपूरचे नागरिक त्या अंडरपासमधून एकदा जाऊन परत येऊन म्हणजे एन्जॉय करत होते. इतका सुंदर तो बनला होता. लाईटिंग, भव्य लाईटिंग, पेंटिंग्स दोन्ही बाजूनी. आता काय झालं आहे म्हणजे इतक्या वर्षामध्ये, आता नुकताच मी त्या मनीष नगरच्या अंडरपासमधून गेलो तर अतिशय भयानक स्थिती आहे. अंधार, पूर्ण डार्क अंधार आहे आणि खाली पाणी साचलेलं आहे. म्हणजे असं वाटतं तिथून जाताना भीती वाटते की एकदा आपण आतमधून मनीष नगरच्या अंडरपासमधून गेलो आणि तिथपासून निघेपर्यंत समजा एखादी गाडी, एखादा एखादी कार वगैरे मध्ये फेल पडली आणि ट्रॅफिक जाम झाला तर गुदमरून मरण्याची पूर्णपणे शक्यता आहे. तसेही आजकालचे जे बायकर्स आहेत ते इतक्या रूम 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 बाईक चालवतात त्या मनीष नगरच्या अंडरपासमधून की आपल्याला स्वतःला भीती वाटते कधी अशा बाजूने जातील. आणि तसंही अंधार असल्यामुळे आणि थोडा काय म्हणतात त्याला असं दमट वा टाईप वातावरण तिथं होऊन जातं. बाहेर कधी निघतो आपण त्या अंडरपासच्या असं होऊन जातं. बाकी अंडरपासचा जर विषय घेतला तर आता एक नवीन अंडरपास बनला आहे. पण हे हे जेवढेही अंडरपास बनलेले आहेत, जर प्रचंड पाऊस आला, जसं आता दोन दिवसापूर्वी आला, काल आला, प्रचंड पाऊस आला तर हे सगळे पूल अंडरपास बंद पडतात. यांना बंदच करावं लागतं, कारण की याच्यातून ट्रॅफिकला फार धोका होतो, कधी पाणी जमा होऊन जातं कधी. आता नरेंद्रनगरच्या पुलाला तर आजही पाणी आहे, खाली पाणी आहे आणि मी भीतीदायक वातावरण आहे. तशीच काहीशी स्थिती आता अंडरपास, यांना आपण अंडरपास म्हणू, म्हणजे अंडरपास म्हणू की अंडरफेल म्हणू, माझ्या रीतीने तर हे अंडर फेलच आहे. दुसऱ्या पद्धतीने आपण जर विचार केला तर फ्लायओव्हरचा, आता नुकताच एक फार अमरावती रोडला जो फ्लायओव्हर बनला त्याच्या त्याचं त्याचं नामकरण ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार उड्डाणपूल करण्यात आलं. फार सुंदर कार्यक्रम घेतला घेण्यात आला आणि स्तुत्य उपक्रम होता की म्हणजे त्याच्याबद्दल तर मी आधीच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नागपूरचे माननीय खासदार नितीनजी गडकरी यांचे आभार मानलेच आहे की त्यांनी श्रीकांत जिचकार श्रीकांत दादा जिचकार यांचं नाव त्या उड्डाणपुलाला दिलं. पण उड्डाणपूलही चर्चेमध्येच आहे. एका व्हॉट्सअपवर एक मेसेज आला, आमच्या एका मित्राने मेसेज टाकला की त्या वॉ त्या उड्डाणपुलावरून जाताना असे झटके पडतात, म्हणजे गाडी अशी कंटिन्यू स्लो आणि ह्याच्यात जात नाही, दगदग दगदग करत जाते. मी तर अजून त्या पुलावरून गेलो नाही, त्याच्यामुळे मी माझा अनुभव सांगू शकत नाही. मी माझा अनुभव त्या पुलावरून जेव्हा जाईल तेव्हाच नक्की सांगेल. नुकताच अजून एक दुसरा पूल आता फ्लायओव्हर फार चर्चेमध्ये आहे, तो आहे तो अशोक अशोक चौकातला. तो म्हणे कुठल्या एखाद्या घरातल्या बाल्कनीमधूनच गेला. कसं काय शक्य आहे? कसं हे चालू आहे? म्हणजे काय काय होत आहे रांगडं काही कळत नाही. एक तो ऑटोमोटिव्ह चौकातला जो फ्लायओव्हर बनला होता, ऑटोमोटिव्ह चौकातला जो फ्लायओव्हर बनला त्याचं लँडिंगच सापडत नव्हतं, त्याच्या लँडिंगसाठीच तो अडकून राहिला. आता झालं की नाही झालं तेही माहिती नाही, तेही बघावं लागेल. म्हणजे नागपुरामध्ये मित्रांनो अंडरपास आणि फ्लायओव्हर चर्चेत आहेत आणि चर्चेतच राहतील. काय हे इंजिनिअरिंगचे प्रकार आहे मला माहीत नाही, मी त्या त्या क्षेत्रातला टेक्निकल एक्सपर्ट नाही, पण मी माझ्या क्षेत्रातला पत्रकारितेतला माझा जेवढा अनुभव आहे त्याच्या हिशोबाने सांगतो की नागपुरातले अंडरपास अंडरफेल आहेत आणि नागपुरातले फ्लायओव्हर फ्लायओव्हर नाही तर ते फ्लाय डाऊन झालेले आहेत. त्याच्यामुळे जो मेसेज इंजिनियर्स लोकांबद्दल आला होता की हे अंडरपास बनवणारे आणि फ्लायओव्हर बनवणारे इंजिनियर्स यांना सोडून सर्व इंजिनियर्सला इंजिनिअरिंग डेच्या शुभेच्छा, हा फार सुंदर मेसेज होता असं मलाही वाटतं. धन्यवाद.